हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय लागतंय का?
चपाती लागली.
कामाला जायचंय तुमच्या दाजीला कामावर. नाही नाही म्हणून रिटून हाणते तर वाढोचन जेवाय बोलावते तर मला म्हणलं नाही, मला जेवायचंय, मी जेवलोय सकाळीच.
जरा लेट जेवल्यावर जरा ज्यादा जेवण जातं.
चहा चपाती खाल्ली होती आणि मी उठून गेल्याच्या पुढं मग इकडे रतीब चालू झालाय. तर भाऊ बहिणीनो, आता हो का ही पोरगी तिची इष्टी आज आली नाही, सगळी पोरं सुट्टीवर आज, त्यांची बी मजा झाली हा. तर आज मस्त असा बेत बनवलाय, मुळ्याची चटणी आणि काय हो त्यांनी नाही बनवला, मी बनवलाय, पण माझ्या ध्यानात राहायचं नाही म्हणून विचारलं त्यांना.
बटाट्याचं
<coughs> बटाट्याचं कालवण बी घेवड्याचं बी टाकून.
ए,
म्हणलं काय झालं हिला? काय झालं नारड्यात तुझ्या?
नरड्यात गुतल्यावानं होतंय ना. पिक्चर लावलाय, पिक्चर बघत बघत चार दोन घास ज्यादा जाते. ठीक आहे, दिसतंय का? आहे ना? आमच्या मिस्टरांना चार दोन घास जास्त जाते टीव्ही बघत टीव्ही बघत. मग एक तासाने हो का, एक असा हातात एक घास असतो आणि असं एक असतो हो का, असा इथं हातात एक घास असा आणि तोंडात एक घास आणि हो का असं. आणि मग त्या चावल्याला बी माहिती होत नाही आणि कवा गिळायचा. मग मागणं उरीशी डुसणी दिली की मग त्या तोंडात जातो.
का आम्ही टीव्ही टाईम आहे का आम्हाला बघा.
मग आता काय बघताय?
बसलोय समोर टीव्ही दिसते म्हणून बघतोय.
नाही तर काय माहितीच नाही टीव्ही बघायची तुम्हाला. ए तुमच्या टीव्ही बघणं कसं असतं सांग हा, बारक्या पोरावानी हातात एक घास आणि तोंडात एक घास, आणि तुम्ही मला लागला काय सांगायला.
एक चपाती एक चपाती वाढून झालं खात्यात.
ते झालं आता ते काय भाऊ बहिणीनो, चला भाऊ बहिणीनो,
अयो, लय गार लागतं.
मस्तपैकी आज बेत बनवला होता जेवणाचा. खीर चपाती काय बनवली नव्हती, कारण की खिरीला दूध लागतं आणि दुधाला शेवाया लागती, त्याच्यामुळं काय खीर चपाती काय नाही. काय बाबा मला का असं व्हायला लागलं. ते खीर चपाती काय नाही बनवली. <clears throat> बनवलं आपलं साधं सुधं जेवण, चपाती, बाजरीची भाकर, उकडलेल्या बटाटा वालाचं बी टाकून आणि काय म्हणतात मुळ्याची चटणी, एवढंच पदार्थ बनवलं होतं. आता अपूर्वाचं काय, अपूर्वा हो का घरीच आहे आज. तिथं अपूर्वा पाणी सांडलंय पडचीला, बघ इथं झाडून घे, इथलं इथलं झाडून घे आधी. फॅन बंद कर.
खरकट मरकट सांडलेलं जेवण केलेलं. तर म्हणलं चला आता तुमच्या दाजीला जायचंय शिवण्याला डबा द्यायला. शिवण्याने आज डबा नाही न्यायला, त्याच्यामुळे शिवण्याला डबा देऊन यावा लागल शाळेतून. बघू रातची मेहंदी रंगली का? चांगली रंगली का?
आता मला काढायची.
आहे का काढाय मेहंदी? आहे थोडी.
मग थोडी आहे.
घे सगळं चांगलं झाडू आणि चटई हातर. आता हे वातावरण बिघडलेलं आहे ना, त्याच्यामुळं गार तुम्हाला सांगते सारखं थंड वाजून आल्यावानी होत या यार तरा.
ऊन पडनाच.
हा.
ऊन पडनाच.
ऊन होतं तेव्हा माणसाला सावलीचं ध्यान व्हायचं आणि सावली असल्या उन्हाचं ध्यान होतं या. माणूस बी कावटालाच झालाय बघा भाऊ बहिणीनं.
माणसाला काहीच सोसत नाही, गारठा सोसत नाही.
गारठा सोसाना, ऊन सोसाना, माणसाला काही सोसा नाही.
आणि ऊन बी पडायला लागलं ना, नाही पाऊस आल्या बी मग.
अगं इकडे घे, मी उठू काय?
उठ ना.
काल कसं ना मी लुगडं ही नेसली होती, आज काय नाही, आज धागा गुतावलाय. डगलं माझं आवडतं, चाहतं माझं डगलं. मैं डगले की दीवानी हूँ, मैं डगले की दीवानी हूँ.
फॅन.
हा.
डगलेची फॅन.
हा, डगले की दिवानी, दिवानी, डगलं लवर, डगली लवर आहे मैं, डगली लवर. <laughs> कान फटेल वाटतं त्या डगल्यात, म्हणून डगलं नेसत असते भाऊ बहिणीनं.
कम्फर्टेबल.
कनफटेल वाटतं. दाजी कुठे गेला तुमचा? डबा भरून दे शिवण्याचा. भरला का? डबा द्यायला लाव, नाही तर ध्यानात राहायचं नाही त्यांच्या. होय व, डबा देऊन या पुरीला.
त्या दिवशी शिवणी उपाशी राहिली.
हो, तुझ्या बापाच्या विश्वासावर. उपाशी काय, सकाळची शाळा होती.
ती म्हणजे आम्ही शाळेत लय होतं लापशी केलेलं.
हातांना पिया चटई इथं.
डबाच नव्हता.
गारट्या गुरट्याची चटई हातर. चटई हातारल्यावर कसं जरा भाऊ बहिणीनं बरं वाटतं ना, म्हणजे असं गार लागत नाही. आणि वरनं आमचा 24 तास गारटा असो गुरटा असो फॅन चालू असतोय. माणसाला वाता आकडून त्यानेच गुडघा दुखतोय का काय माझा काय नो, गार लागल्या गुडघ्याला ती बी कळलं.
आम्ही वाकडं का होईना. मी तर फार वाकडी होते बोट माझे, हाय का नाही मम्मी?
उभी नाही हातात आडवे.
घे ना, घे ना, ए उभी ना आडवी, उभी हातर. ए तू हितलं घे झाडून.
घेते की थांबा ना, तुम्हाला जरा दम आहे का?
सर बाजू.
ह्याचं का तोंड वाचलंय बाबाचं?
तूच वाचवलंय.
हा.
तूच वाचवलंय म्हणलं.
चला.
थांबून त्याला जाग्यावर.
थांबवलाय ज्या जागेवर मी. ती काय झालंय, मला म्हणलं आवाज गोंग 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 करल म्हणून मी थांबवलंय जागेवर भाऊ बहिणीला. ते काय आता चालू करते. झालं आता जेवण हे झालंय, अजून लय भांडीन कोंडीन बाहेर पडले, ते चट घासतील पोरी.
आणि मग असणारच आहे सगळं.
कवा संध्याकाळ झाल्यावर घासा, तवर निवांत आराम करा आता, जेवण फिवण झालं.
नाही अगं मम्मी, लय अगं पडल्यामुळं लय दुखतंय या.
हा,
नुसता हात जरी फिरवला तरी अगं.
जा इंजेक्शन घेऊन ये, जा जा बापा बरोबर.
नको.
जा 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 जा.
का
उद्या उद्या पप्पा मग.
नाही उद्या बुधवारी नाही, जा घेऊन ये इंजेक्शन पळ.
बुधवारी बुधवारी. नाही बुधवारी. नाही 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 बाबा.
मग टाकीन तडाखा येईल.
तुझ्यासारखंच मला कंटाळा आहे बाहेर.
डॉक्टरला बोलू का?
अगं मम्मी, इंजेक्शन घ्यायला मला किती दुकान बरं, एक तर तिथंच मुक्का मार लागलाय.
<laughs> आदाळी काल फरशीवन पायरीवन घसरून.
दुसऱ्या पायऱ्यावरनं घसरून डायरेक्ट शेवटच्या पायऱ्यावर जाऊन आदळले मी.
बर.
बघा मग किती भारी क्वालिटी खात होती. हा. दीवानी मैं दीवानी साजन की
किती वाजले आता?
तिथं डबा आहे पप्पा ठेवलेला.
दीवानी, दीवानी मैं
हा,
शिवणीचा डबा.
दीवानी साजन की दीवानी. नींद जब टूटेगी तो होश में आऊंगी, कौन है कैसा है वो सबको बतलाऊंगी.
कोण कोणते साजायचे देवान?
दीवानी मैं दीवानी साजन की दीवानी.
ए, 12 वाजायला काय? सोन्याचा डबल बिल झाला.
कोणच्या साजनची दिवानी? कोण आहे साजन?
ह्या का म्हणते का काय?
मग अजून कोण असणार आहे साजन? त्या काय?
पिले बांध गेलो.
चला भाऊ बहिणीनो,
ते कोणाला बांधलाय?
शिवणीचा.
नाव तिचा
तुमचं दाजी चेष्टा मजा करतात माझी, म्हणतात कोणच्या साजनची दिवाणी आहे सांग.
मी हाय की इथं.
काय
जेवून बसले मी.
काय
ती म्हणतात या कुणाचा बांधलाय, मी म्हणलं शिवणीचा. ती म्हणतात आपीचा कुठे डबा.
आपल्याला देऊन अगं ते तुझा बाप स्वतः बी येडा झाला आणि दुसऱ्याला बी येड लागल का? आपीच्या बेंचला नेऊन द्यायचा काय? हा?
डोक्यातच नाही ना आपीची ST आली नाही म्हणून.
आता आपी एवढी ठळठळीत मोर आहे की तुमच्या.
मी त्यांच्या पुढे आहे तरी म्हणते. मी म्हणलो आहे ना मी इथं.
बरं जा, ते आपली पॅन्ट ही कर.
काय कापायचे काय
शिवायची.
का म्हणलं कापून टाका दे, मला नाही काय अवसान शिवायला अजिबात नाही.
टिप मारायची आपली.
10 रुपये द्यावं लागतील मग शिवण, फुकट नाही मी शिवत कोणाची कापड.
10ची नोट 10. किती फाटली दाखवा, मग त्याच्या पैसे सांगणार मी किती द्यायचं ते.
5 रुपये.
पाच नाही, 10, 10. आजकाल लोकलला 10 रुपये आहेत.
बरं शिव, मला याला हे करायचंय.
नाही, आता नाही अवसान मला माझं दुखतं या माझा पाय.
बोलली ही
खात्यावर मांडून ठेवू आम्ही.
इथं मी आता नाही अवसान, आजच्या दिवस घाला तशीच बुधवारी शिव.
दुसरी दुसरी घाला बाबा.
दुसरीला काय म्हटली, काय म्हणते गावा लागते.
घाला आजच्या दिवस तसेच, काय फरक पडत नाही.
अगं दे की मम्मी.
दी नाही शिवून परत राहू दे, बसा गप.
दे ना.
हे नको, राहून दे तसं.
आजच्या दिवस घाला, उद्याच्या दिन शिवून.
मिशनीमध्ये असून बी देतो.
आज दुखतंय माझा पाय. बघता काय माझ्याकडे तसलं हा?
तुझ्याकडे काय बघू बाबा आता?
बका सुरावारी बघू फिगू नका.
तिकडलं दार लावलं का ग आपे?
आणि हो का आता इस्तरी फिस्तरी काढायला तसं ठेवर मागल्यानी करा गोळा.
मी करून ठेवली.
चला बाय भावा बहिणीनो, जीवली आता बरं वाटतंय जरा. हो का गोदाड्या रगा माझ्या आल्या हो का मला झोपायला आहे का. माझी कालची उशी कुठं आहे? ती उशी घेऊन ये. मी उशी शिवली बघा खास माझ्यासाठी, माझ्या एवढीच आहे. आण ग दाखवायला भावा बहिणीला. हो का उशी आली माझी, हो का.
गोड.
हो का माझी उशी.
फॅन लावू का?
हा झाली बाया, गरमले बघा हिला लगेच. का काढली बघा आपलं ही झाली बघा. घामेजली बघा, घामेजली. त्या बयाने तर वात आणून मारायचं केलंय आम्हाला, काय सांगायचं. चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या इडेवात. आता जरा उत्साह आराम चाललाय, बाकी तर सगळं आवरलंय. नवऱ्याला हाकलून देते कामाला. नवऱ्याला कामाला हाकलून दिल्यावर मग काय काम नाही मला, मग निवांत आहे. नवऱ्याला घरी ठेवला तर चार पैसे बुडते आणि त्याच्यामुळे नवऱ्याला घरी ठेवून जमत नाही. नवऱ्याला हाकलपट्टी कामाला द्यावीच लागल. टीव्ही कुणी बंद केली, डाटा कुणी बंद केला, काय समजाना झालंय. वॉलपेपर बदलायला लागला.
एवढ्या मोठा एवढ्या वेळ ना बंद करून ठेवलंय, टॉप करून चित्र लागत नाही तर काय होईल.
चला चला, bye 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 bye. Picture बघते पिक्चर.